Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी. परंडा नगर परिषद निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शनिवारी सहाव्या दिवशी मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. उमेदवारांनी आणि त्यांच्या समर्थकांनी नगर परिषद कार्यालय अक्षरशः गजबजून टाकले होते, ज्यामुळे कार्यालयाला यात्रेचे स्वरूप आले होते. अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवसांपैकी एक असल्यामुळे उमेदवारांमध्ये चुरस दिसून आली. विशेष म्हणजे काही उमेदवारांनी आपले अर्ज आणि कागदपत्रे शेवटच्या क्षणी तपासून घेण्यासाठी चक्क तहसीलदार निलेश काकडे यांच्यासमोर ठाण मांडले होते. आरपीआयचे प्रदेश सरचिटणीस संजय कुमार बनसोडे, शिवसेना शिंदे गट युवा नेते मोहसिन जाकीर सौदागर, सामाजिक कार्यकर्ते शरीफ तांबोळी, माजी नगरसेवक संजय घाडगे, बब्बू जिनेरी, सरफराज कुरेशी आणि युवा नेते सुनील जगताप यांच्यासह अनेक उमेदवारांनी तहसीलदारांकडून अर्जांची तपासणी करून घेतली. यापूर्वी ऑनलाईन अर्ज दाखल करताना सर्व्हर डाऊन असल्यामुळे अनेक अडचणी आल्या होत्या. त्यामुळे निवडणूक आयोगाने पाचव्या दिवसापासून उमेदवारांना ऑफलाईन अर्ज दाखल करण्याची अनुमती दिली. प्रचंड गर्दीमुळे नगरपरिषद कार्यालयात पोलीस हस्तक्षेप करण्याची वेळ आली, ज्यामुळे गर्दीवर नियंत्रण मिळवता आले. शिवसेना शिंदे गटाकडून अनेक प्रमुख उमेदवारांचे नामांकन दाखल केले. दोन डिसेंबर रोजी पार पडणाऱ्या या निवडणुकीसाठी शिवसेना शिंदे गटाने जोरदार तयारी केली आहे. शनिवारी अनेक महत्त्वाच्या उमेदवारांनी आपले नामांकन अर्ज दाखल केले. प्रभाग क्रमांक दहा ब माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांचे सुपुत्र मोहसिन जाकीर सौदागर यांनी मोठ्या समर्थकांसह अर्ज दाखल केला. प्रभाग क्रमांक एक अ अनुसूचित जाती पालके आदिका सुभाष बनसोडे, सानिया संजय कुमार. प्रभाग क्रमांक एक ब घाडगे संजय विजय. प्रभाग क्रमांक तीन अ भालेकर रोहिणी प्रदीप. प्रभाग क्रमांक चार ब मारकड सुभाष सुखदेव. प्रभाग क्रमांक पाच तांबोळी शमीम रशीद. प्रभाग क्रमांक सहा अ शिंदे जयंत श्रीरंग. प्रभाग क्रमांक सहा ब मेहर मनीषा सोमनाथ. प्रभाग क्रमांक सात अ ब शेख इरफान जब्बार जगताप कमल अरुण शेळके दिव्या संदीप. प्रभाग क्रमांक दहा अ वनमाला रामा शिंदे. यावेळी उमेदवारांच्या समर्थकांची मोठी उपस्थिती लक्षणीय होती, ज्यामुळे परंडा नगर परिषद निवडणुकीतील उत्साह शिगेला पोहोचल्याचं चित्र आहे. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.